नमस्कार, मी वर्षा वसमारे, मुंबई आउटलुक मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकू आजच्या top टेन घडामोडींवर. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्वाची बैठक पार पडली आहे. बैठकीत काही महत्वाचे निर्णय घेण्यात आले. तर राज्यातील ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी व ओ बी सी समाजातील विद्यार्थिनींसाठी राज्य सरकारने एक मोठा निर्णय जाहीर केला आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग तसेच इतर मागास प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कामध्ये पन्नास टक्के ऐवजी आता शंभर टक्के शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीला मंजुरी देण्यात आली आहे. अजित पवार यांनी राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी कोणालाही पैसे देऊ नका असं आवाहन केलंय. महिलांनो, कोणालाही पैसे देऊ नका. कोणी तुमच्याकडे पैसे मागत असेल तर त्यांना सांगा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे ऑगस्ट मध्ये हातात आले तर तुम्हाला एक जुलै पासूनची रक्कम मिळेल. योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी रांगा लागत आहे, त्यामुळे अर्ज भरण्याची महत्त्वाची मुदतही वाढवून देण्यात आली आहे, असं अजित पवारांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील बदलत्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर येत्या बारा जुलैला विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक होत आहे. या अकरा जागांसाठी एकूण बारा उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. शुक्रवारी विधान परिषदेचे उमेदवारी अर्ज परत घेण्याची शेवटची वेळ होती. मात्र उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा वेळ संपूनही कोणी उमेदवारी अर्ज मागे घेतला नाहीये. त्यामुळे आता येत्या बारा तारखेला विधान परिषदेच्या निवडणुकीत चुरस पाहायला मिळेल. महायुतीच्या भाजपकडून पंकजा मुंडे, प्रणय फुके, अमित बोरखे, योगेश टिळेकर आणि सदाभाऊ खोत रिंगणात आहेत. तसेच एकनाथ शिंदे शिवसेना गटाकडून भावना गवळी आणि कृपाल तुमने हे रिंगणात आहेत. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे रिंगणात आहेत. तसेच महाविकास आघाडीच्या काँग्रेसकडून प्रज्ञा राजीव सातव आणि शेतकरी कामगार पक्षाकडून जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर विधान परिषदेच्या रिंगणात आहेत. राज्याचे पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. मागच्या आठवड्यात अधिवेशनामध्ये राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर झाला. या अर्थसंकल्पामध्ये महिला, शेतकरी, विद्यार्थी, युवकांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. मात्र ही विधानसभेआधीची घोषणाबाजी असल्याचं म्हणत विरोधकांनी या अर्थसंकल्पावर टीका केली. आज विधानसभेत अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर दिलंय. मी अर्थसंकल्प मांडला, त्यावर काहींनी टीका केली. विरोधकांचे विरोध करणं हे काम आहे. त्यांनी चांगल्या गोष्टीही सांगितल्यात. बजेट फुटल्याचं वक्तव्यही काही सदस्यांनी केलंय. जयंत पाटील, वडेट्टीवार हे सिनियर असतानाही त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. मात्र अर्थसंकल्प कुठेही फुटलेला नाही, त्याची गोपनीयता राखलेली आहे, असं अजित पवार म्हणाले.
Kolhapur ते मुंबई आणि मुंबई ते कोल्हापूर या मार्गावर रेल्वेसाठी मोठी गर्दी असते. या मार्गावर देखील वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्याची मागणी प्रवाशांकडून करण्यात येते. त्यातच आता ही मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. त्यामुळे लवकरच मुंबई ते कोल्हापूर आणि कोल्हापूर ते मुंबई या मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस सुरू होण्याची चिन्हे आहेत. ऑलिम्पिक या वर्षातील सर्वात मोठा इव्हेंट आहे. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट दरम्यान ऑलिम्पिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. ऑलिम्पिकसाठी भारतातून एकशे वीस खेळाडूंचं पथक पाठवण्यात येणार आहे. यावर्षी सर्वाधिक मेडल जिंकण्याचा भारताचा प्रयत्न असेल. गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑलिम्पिकमध्ये जाणाऱ्या पथकाची भेट घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑलिम्पिकला जाणाऱ्या खेळाडूंसोबत बोलताना खेलो इंडियाबद्दल देखील चर्चा केली. या दरम्यान ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेता नीरज चोप्राशी सुद्धा मोदींनी चर्चा केली. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या मुंबईत महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला महायुतीचे आमदार, खासदार, प्रमुख नेते हजर राहणार आहेत. लोकसभेनंतरची स्थिती, महायुतीच्या नेत्यांमधील समन्वय मेळाव्यात चर्चा होणार असल्याची माहिती आहे. विधान परिषद निवडणुकीच्या मतदानाबाबत देखील मेळाव्यात सविस्तर चर्चा होणार आहे. षण्मुखानंद सभागृहात उद्या हा मेळावा होणार आहे. राज्याचा अर्थसंकल्प मांडताना महायुती सरकारनं घोषित केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सर्वत्र चर्चा आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील यावर भाष्य केलंय. सरकार महिलांसाठी एखादी चांगली योजना आणत असेल तर त्याचं स्वागत आहे, मात्र दीड हजार रुपयांमध्ये किती गोष्टी येतात? आज डाळीचे भाव, पिठाचे भाव काय आहेत? दीड हजारातून महिलांना किती दिलासा मिळणार आहे, असा प्रश्न सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला. महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यांसह विविध भागात पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना अलर्ट देखील जारी करण्यात आलाय. हवामान विभागाने आज शुक्रवारी सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी केलाय. या भागात दमदार पावसाची शक्यता आहे. तर दुसरीकडे पुणे, ठाणे आणि मुंबई, पालघरसह कोकण किनारपट्टी भागात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. भारतीय क्रिकेट संघानं टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेच्या विजेतेपदावर नाव कोरल्यानंतर देशभरातील क्रिकेट चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. काल टीम इंडियाचे मायदेशात आगमन झाले होते. भारतीय संघाचे मुंबईत आगमन झाले तेव्हा त्यांची जोरदार स्वागत मिरवणूक काढण्यात आली. याच मुद्द्यावरून आता राजकारणाला सुरुवात झाली आहे. भारतीय संघाच्या खेळाडूंनी ज्या ओपन डेक बसमधून मिरवणूक काढली ती बस गुजरातची असल्याने विरोधी पक्ष संतापले. यानंतर आदित्य ठाकरे यांनी शुक्रवारी एक ट्विट करून भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला टोला लगावलाय. कालचं मुंबईतील सेलिब्रेशन हा बीसीसीआय साठी एक ठळक संदेश होता. विश्वचषक स्पर्धेची फायनल कधीही मुंबई बाहेर ठेवू नका हे बीसीसीआयला आता कळलं असेल, असं आदित्य ठाकरे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. तर या होत्या आजच्या बातम्या. पाहत रहा मुंबई आउटलुक.